शहादा तळोदा मतदारसंघात ग्रामपंचायतींना घंटा गाड्यांचे लोकार्पण. तळोदा तालुक्यातील अकरा व शहादा तालुक्यातील तीन ग्रामपंचायतींना घंटा गाड्यांचे लोकार्पण. प्रधानमंत्री गौण खनिज विकास योजनेअंतर्गत प्रत्येक गाव स्वच्छ व सुंदर राहण्यासाठी तळोदा तालुक्यातील अकरा व शहादा तालुक्यातील तीन ग्रामपंचायतींना घंटा गाड्यांचे लोकार्पण आमदार श्री राजेश दादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. शहादा व तळोदा तालुक्यातील गावागावांमध्ये स्वच्छता राहावी, नागरिकांनी नियमांचे पालन करून दैनंदिन निर्माण होणारा व साचणारा केरकचरा हा कचरा संकलनासाठी येणाऱ्या घंटागाडी टाकावा. या उद्देशाने प्रत्येक ग्रामपंचायतला कचरा संकलन करणे सोपे व सहज व्हावे या उद्देशाने घंट्या गाड्यांचे वाटप प्रधानमंत्री गौण खनिज योजनेअंतर्गत करण्यात येत आहे. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आला. स्वच्छता आरोग्य आणि विकासाच्या दिशेने सकारात्मक पाऊल असून ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांसह प्रत्येक गावकऱ्यांनी आपले गाव स्वच्छ व सुंदर ठेवणे ही आपली जबाबदारी आहे या भावनेतून या सार्वजनिक उपक्रमास साथ द्यावी, गावात कचरा साचणार नाही यासाठी दक्षता घ्यावी असे आवाहन यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी केले. यावेळी बोरद, मोड, मालदा, प्रतापपूर, चिनोदा, तळवे, राजविहीर, सोमावल, भावर, दलेलपूर, सुलवाडा, ब्राह्मणपुरी, पिपनरी, रांजणी या गावांना घंटागाडी देण्यात आले. कार्यक्रमास बोरद सरपंच रवींद्र भिलाव, पिपनरी युवराज दादा, तळवे सरपंच मोग्या भिल, दलेलपूर सरपंच राजू प्रधान, मालदा सरपंच गोपी पावरा, भावर सरपंच श्रीकांत पाडवी, राजविहीर सरपंच आकाश वळवी, मोड उपसरपंच मनोज चौधरी, रांजणी सरपंच अजय ठाकरे, मोड येथील दिलीप चौधरी, प्रतापपूर सरपंच पंकज पावरा, पदाधिकारी हिरालाल मराठे, ग्रामपंचायत सदस्य मानसिंग वळवी, राजेश नाईक, देवीलाल ठाकरे, वीरसिंग पाडवी, विठ्ठल बागले, प्रवीण वळवी, गुड्डू वळवी, अरुण बागले, किरण सूर्यवंशी, चेतन शर्मा, प्रफुल्ल माळी उपस्थित होते. सरपंच सदस्य तथा ग्रामसेवक कार्यक्रमास उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.